नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे जे काही आंदोलन झालं होतं त्याबद्दलची बातमी आहे. विदर्भ न्यूज एक्सप्रेस प्रतिनिधी गडचिरोली. सीटू संघटनेच्या वतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्यांसाठी जिल्हा परिषद गडचिरोली येथे आंदोलन करण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी महिला कर्मचारी यांना ग्रॅज्युटी देण्यात यावी असा महत्त्वपूर्ण निर्णय दिला, त्याची अंमलबजावणी करावी. गुजरातच्या अहमदाबाद हायकोर्टाने अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचारी समजून वर्ग 3 व वर्ग 4चा दर्जा देण्यात यावा. दिवाळी भेट म्हणून जाहीर केलेले 2000 रुपये त्वरित देण्यात यावे. लाडक्या बहिणीचे फॉर्म भरण्यासाठी जबाबदारी अंगणवाडी महिलांकडे देण्यात आली होती व फॉर्म भरण्याचं मेहनत म्हणून 50 रुपये जाहीर केले होते, ते देण्यात यावे. लाडकी बहीण योजनेत घोषित केल्यानुसार 2100 रुपये देण्यात यावे. इतर मागण्यांचे निवेदन मुख्याधिकारी गडचिरोली यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले. यावेळी आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदास मसराम यांनी आंदोलनाला भेट देऊन सदर मागण्यांसाठी प्रयत्न करेल असे सांगितले. यावेळी सीटू संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर आंदोलनाला कॉ रमेशचंद्र दहिवळे, कॉ अमोल मारवार, कॉ राजेश पिंजरकर, शारदा लिनगुरे, ललिता चौधरी, विमल गावडे, सुशीला कर्णवार, संध्या खनके, सुरेखा तित्रे, प्रणिता लांडगे, शोभा राहुलकर, वंदना जीवने, सुनंदा बावणे, विठाबाई भट, माया शेडमाके, मायाबाई नेनवार, ललिता केदार, वर्षी तिजारे यासह जिल्ह्यातील 1200 अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होते. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका व मदतनीस विषयीची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.